रातभर पतिव्रतेचा विषय झाला महाराज, दिवस निघाला, प्रभू रामचंद्र सीता माता निघून गेला. त्याच्या पुढचं ऐका. ज्या वेळेस आत्रिशी पत्नीचं नाव काय? अनुसया. वा वा. मग दत्त भगवंताचं रूप आहे, लक्षात घ्या. हा, कुणाचं रूप आहे? वा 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 वा. सकाळला नावच द्यावं लागलं सकाळी उठल्या उठल्या. बोला बोला बोला, बरोबर आहे तुम्ही. ब्रह्म विष्णू महेश बरोबर आहे, मला मान्य आहे ती गोष्ट, शास्त्रामध्ये वर्णन आहे. पण अनुसया मातेला पुत्र किती? ले महाराज खड्ड्यात घातले. आता वाघमारे महाराजाला खड्ड्यात घालायला लागले, तरी का डोक्यात बसलं? अनुसया मातेला पुत्र किती? मी तुम्हाला विचारतो, लय दत्त भगवंताची भक्ती करता, हो हो, आयुष्य गेले अक्क. पुत्र सांगा, पुत्र बरोबर आहे. हा सांगा पोद्दार बाई. हा कोण कोण ते कोण सांगा. मग मोरेबाईने का तू आपलं मोरेबाईने काय सांगितलं आता? ते सांगितलं, तिची कॉपी तिने केली आणि माझ्यामध्ये पेपर तपासायला पाठताय. हा मला तपासा पेपर. मी बी म्हणलं मोरेबाईची कॉपी केली आहे आणि पोद्दारबाई नापास. नापास लगेच कॉपी नाही करायची माझ्यापाशी. नीट ऐका, बारीक चिंतन ऐका. अनुसया मातेला तीन पुत्र आहेत. कोण कोण? ब्रह्म विष्णू आणि महेश एक, चंद्र दोन आणि तीन दुर्वास ऋषी. कोणी जर विचारलं तर वाघमारे महाराजापाशी मला पुरावा आहे. मी शास्त्राच्या बाहेर जात नाही कधीच. हा, शास्त्र लिहून ठेवलं असते. परंतु त्या दुर्वास ऋषी तुम्हाला वर्णन सांगतो. ती दुर्वा देवताला आत्रिषी पत्नीचं नाव काय होतं? बोलत राहा, बोलत राहा. तुम्ही जर व्यवस्थित बोलले ना, माझ्या महाराज पाकिट जास्त गेल्या वर्षी तुम्हाला 200-200 रुपये जास्त देऊन टाकेल. पण बोलत चला, बोलत चला. हा. आणि तुम्ही जर नाही बोलले, नाही बोलले, महाराजांना भात बी चालायचं ना, प्रसाद द्यायचा ना, घरात पाठवायचं. हा, काही करायचं नाही. हा, हा.
हा. कोण सांगितलं? ब्रह्म विष्णू महेश ही शक्त्या तीन म्हणजे एक मुलगा आहे, दोन चंद्र, तिसरा दुर्वास ऋषी. ज्या वेळेस अनुसया माता त्यावेळेस पतीची सेवा करत होत्या, काय करत होत्या? पतीची सेवा करायच्या महाराज, पतीचे पाय दाबायच्या, हो पतीचं डोकं दाबायच्या. खाली बसले सांगा नवऱ्याचे कोण पाय दाबतंय? हात वर करा, हात वर करा. वा वा, नवरा मरूनच जाईल. पोतदार बाईने जर पाय दाबले ती नवरा सकाळी उठणार. रोज विचारतोय, जे कोणी माझा माता भगिनी असं बसलेली उभरली असं का येऊन तिला हात वर करून सांगावा, मी नवऱ्याचे रोज पाय दाबतो.
इकडे इकडे इकडे.
हा? कोण आहे?
इथं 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 हे काय?
कोण आहे? कोण आहे? तू ताई लग्न आहे तुझं? वा वा, काय नाव? उठ, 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 उठ. वा वा, ये ग माझ्या पाशी, ये ग बेटा.
तिच्यासाठी टाळ्या वाजवून स्वागत करा.
आला ना, आला ना, कोण ना? हा, म्हणजे पतीची सेवा करणारी लक्षात ठेवा. आज माने महाराज पायल पाटील म्हणून नक्की का? पण मी कीर्तन सांगतोय बरं का, मी संध्याकाळी बघायला येईन. पायल दाबायला जर नाही दिसलीच, आ मी लय बघा, मी 12 गावचं पाणी पिलेलं नाही. मी रोज घरचं खातच नाही, रोज दुसरीकडे हालतो घरचं. वा वा, असली बाई, वा वा वा. माझ्या ताईसाठी पायल पाटील हिने पतीची सेवा मी अखंड करते, पुढे जा. अखंड सेवा करते. अशा ताईसारख्या जर माता भगिनी जर जन्माला आल्या, दत्त भगवान लगेच जन्माला येणार.
पतिव्रते जैसा व्रत प्रमाण, पतिव्रते जैसा व्रत प्रमाण, पतिव्रते जैसा व्रत प्रमाण, आम्हा नारायण दैसा परी, आम्हा नारायण दैसा परी, आम्हा नारायण दैसा परी, आम्हा नारायण दैसा परी, पतिव्रते जैसा व्रत प्रमाण, पतिव्रत
पतिव्रता.
जैसा भ्रतार.